CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रँडच्या वधाने पेटली क्रांतीची मशाल, चापेकर बंधूंना विद्यार्थ्यांचा मान. खिंवसरा पाटील विद्यामंदिर येथे 22 जून संकल्प दिन देशभक्तीपर वातावरणात साजरा करण्यात आला. चापेकर बंधूंनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर केलेल्या थेट हल्ल्याच्या क्रांतिकारी स्मृतीला उजाळा देत विद्यार्थ्यांना देशसेवेची प्रेरणा देणारा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रभारी मुख्याध्यापिका सौ मंजुषा गोडसे आणि ज्येष्ठ शिक्षिका सौ प्रमोदिनी बकरे यांच्या हस्ते चापेकर बंधूंच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यावेळी सौ प्रज्ञा फुलपगार यांनी आपल्या सुमधुर आवाजात देशभक्तीपर गीत सादर केले. सौ साक्षी कुरळे यांनी संकल्प दिनाची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगत विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणा, अभ्यास आणि मेहनतीचा संकल्प करण्याचे आवाहन केले. सहशिक्षक गणेश शिंदे यांनी चापेकर बंधूंच्या क्रांतिकारी कार्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. कार्यक्रमात इयत्ता पाचवी अच्या कार्तिकी गाडे व दीक्षा सरवदे यांनी धन्य धन्य भारत माता, नमिते माता तव गुण गाता हा पोवाडा सादर करत सर्वांची मने जिंकली. तसेच सौ साक्षी कुरडे यांच्या संकल्पनेतून इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी चापेकर बंधूंच्या जीवनकार्यावरील चित्र प्रदर्शन भरवले. इयत्ता पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांनी ही चित्रे पाहून देशभक्तीची प्रेरणा घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ योगिता गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ प्रमोदिनी बकरे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता चापेकर स्तवन सादरीकरणाने झाली. कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन प्रभारी मुख्याध्यापिका सौ मंजुषा गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.